वाह, गोविंद कोकरे जवळा, गणेश चौरे जीवाचीवाडी, 100 रुपये कुस्ती लागली. बरोबर. चला पैलवान, ताबडतोब कपडे काढून मैदानात या. पत्रकार मित्रमंडळी, दैनिक पुढारी, दैनिक सकाळ, दैनिक लोकमत, दैनिक महावार्ता, दैनिक पुण्यनगरी, दैनिक तरुण भारत, त्याचबरोबर विविध मीडिया, झी 24 तास, ABP माझा, स्टार माझा, बी मराठी, साम मराठी, सर्व पत्रकार लेखण्या तयार ठेवा. तलवारीच्या पात्यात ताकद नाही, ते तुमच्या लेखणीत ताकद आहे. आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार. दबलेल्या आवाजाला चालना देणारे पत्रकार, अन्यायावरती वार, न्यायाला आधार देणारे पत्रकार. सर्व पत्रकार लेखण्या तयार ठेवा. उद्या पहिल्याच पेज पाना बातमी येणार. हा फुले पिंपळगावचा मैदान अति देखणा आणि चांगल्या पद्धतीनं इथं संपन्न झालं.
पलीकडे माऊली काळे कुस्त्या जोडतो आहे.
वा.
माऊली काळे यांच्या हातामध्ये पैलवाना जोड पाहिजे त्या पोराला. कुस्ती नेमली. चिठ्ठी तयार करा आता.
वा.
कपडे काढा. चिठ्ठी असल्याशिवाय पैसे भेटणार नाही. गावकऱ्यांना चिठ्ठीचं नियोजन केलं. या कुस्ती मैदानाला माऊली काळेचे पिताश्री रामभाऊ काळे दाखल झाले, त्यांचं स्वागत आहे. या कुस्ती मैदानाला
दिव्य आणि भव्य असं
ॲक्युबाई शेख दाखल झाले, त्यांचं स्वागत आहे. या कुस्ती मैदानाला अशोक जाधव असतात, रोशन जाधवचे पिताश्री या ठिकाणी दाखल झाले, त्यांचं स्वागत आहे. या कुस्ती मैदानाला पैलवान मुरलीदादा चौरे दाखल झाला, त्यांचं स्वागत आहे. आमचे गुरुवारी, आमचे मार्गदर्शक वस्ताद गंगाधर चौरे या ठिकाणी दाखल झाले, त्यांचं स्वागत आहे. या कुस्ती मैदानाला वगैरे वस्ताद दाखल झाले, त्यांचं स्वागत आहे. या कुस्ती मैदानाला काळे वस्ताद आले, त्यांचं स्वागत आहे. या कुस्ती मैदानाला पैलवान अनिकेत गोरे दाखल झाला, त्यांचं स्वागत आहे. असे अनेक मान्यवर कुस्ती क्षेत्रातले दाखल झालेले आहे. वाह, शबास आहे. आला गोविंद कोकरे आखाड्यावरती आला, मल्हारी करे आखाड्यावरती आलेला आहे. वस्ताद, इनाम किती आहे? 200 रुपये इनाम आला. पैलवान हर्षवर्धन कांबळे आखाड्यावरती फिरतो आहे. एक चांगला पैलवान हर्षवर्धन कांबळे. वाह. पलीकडे चौरे पैलवान आखाड्यावरती लढतोय. चौरे हात वरती कर चौरे आणि गोविंद कोकरे हात वरती कर. शबास आहे. वाह.
चौरे पैलवान वस्ताद गुरुवर्य मुरलीधर चौरे यांचा पट्टा आणि पुतण्या आणि त्याच्याबरोबर गोविंद कोकरे हनुमान आकड्याला सराव करतो. वस्ताद अनिकेत गोरे वस्तादचा पठ्ठा. अशा तीन कुस्त्या चालवा. तिच्या मल्हारी कडेने कपडे काढून आकड्यावरती आलेला.
ओम नाईकवाडी पात्रोड, कुंडली काळे मंजरत अशी कुस्ती लागते.
हे पहा, तीन तीनच कुस्त्या लावा आता.
पैलवान कपडे काढून मैदानात या. ओम नाईकवाडी पात्रोड, कुंडली काळे मंजरत.
चौथी कुस्ती आकड्यावरती घेऊच नका हो. आणि बांगडी लावण्याचा प्रयत्न इकडा. शबासा बली वा. सोडा मधी पंच थांबाव. काय काय म्हणतोय, घरी जाऊ देतो का नाही त्याला? अनिकेत गोरे वस्तादचा पट्टा म्हणतोय, घेतलंच पाहिजे आपल्या गुरुचं नाव. सद्गुरू असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. हर्षवर्धन कांबळे 300 रुपयाला फिरायला लागलाय. वस्ताद नाव सांगा. कुंडली करे हात अधिकार जवळला सराव करतो अनिकेत गोरे वस्तादचा पट्टा आणि हा लिमगर पवन. कुठल्या गावचा आहे पवन? पायतलवाडीचा. काळे वस्तादचा पठ्ठा. वा शबास आहे. मल्हारी करे तो. हो, जवळ्याला सराव करतो, त्याची तब्येत बघा. हो, लय चांगला प्लेअर आहे मल्हारी करे. वा, कुस्ती मधला बारका जादूगार आहे.
चल ना.
वा. ए गोविंद कोकरे, मनाने कोणी कपडे काढू नका रे आता.
बांधा सात चिलाव.
दादा, तीन तीन कुस्त्या चालू द्या. डबल कुस्ती कोणाची लागणार नाही. कोण डबल कुस्ती केली इनाम भेटणार नाही. आयोजक कमिटीचा पक्का निर्णय, अंतिम निर्णय म्हणतात त्याला. शबाश. हर्षवर्धन कांबळेला जोड पाहिजे. 300 रुपयाला मला फिरतो आहे. वा. ए पहिला तुम्ही खाली बसा ताई, खाली बसा, बसा खाली. वा. गोविंद कोकरे आणि चौरे पैलवान समोरासमोर कुस्ती चालू आहे. वस्ताद भानदास खंडागळे पलीकडे कुस्त्या जोडताय. वरती हात करायचे, इनाम सांगायचा. प्रेक्षक मंडळीला, वस्ताद मंडळीला कळायला पाहिजे कुणाची कुस्ती कितीवर लागायला लागली. वा.
कुस्त्या नेमलेल्या आहे. नेमलेल्या कुस्त्या काही मिनिटामध्ये सुरू होणार आहे. चौरे, बसा खाली, बसा खाली.
तसं करला कर ना पाटकून, असं काम करला.
चौरे पैलवान, खाली बसा.
तसं करला.
शबाश, मनाने कपडेच काढू नका. दोन्ही पायावरती मल्हारी करे नाचायला लागला. हर्षवर्धन कांबळेला जोड पाहिजे.
हर्षवर्धन कांबळे मैदानामध्ये फिरतोय, जोड मागतोय. ओम नाईकवडे कात्रोड, कुंडली काळे मंदिरात अशी कुस्ती लागते. चला पैलवान, कुस्ती करा. वा, खणखणीत दंड वाजवून आव्हान. मर्दाला मर्द भिडा, मनगटाला मनगट भिड. सलामी झाली, दंड ठोकल्या गेले. मातीशी इनाम राखून कुस्ती करायची असते. पैलवान, कुस्ती करा. आपलं नाव, आपल्या वया आई वडिलाचं नाव, आपल्या घराचं नाव, गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, महाराष्ट्राचं नाव गाजवा.
हे पहा, प्रवेश देणं चालू आहे. रामदादा ताली प्रवेश क्लासेस चालू आहे लोकनेते सुंदररावजी सोळंके महाविद्यालयामध्ये. ज्यांना कुणाला प्रवेश द्यायचा देऊ शकता हो.
कुस्तीवरती लक्ष ठेवा पंचमंडळी.
हे पहा.
कुस्तीवरती लक्ष राहू द्या.
मामा लहू कोरडे, तुम्ही आखाड्यावरती, तुमचा सन्मान होणारा लहूभाऊ कोरडे. लहू दादा कोरडे कुठं आहे? आपण आखाड्यावरती या. आपला या ठिकाणी सत्कार होणार आहे आयोजक कमिटीच्या वतीनं. लहुदास कोरडे साहेब, वा.
हा, इकडे बघा, इकडे समय.
पवन मुंडे तोंडी आणि हर्षवर्धन कांबळे, जावा कपडे काढा.
इकडे बघा.
300 रुपये मला कुस्ती. वा, त्या ठिकाणी साहेबांचा सन्मान झाला. चांगल्यानं चांगल्याचं कौतुक करणं महाराष्ट्राची संस्कृती. साधू संतांचा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र. वा, आणि चौरेनी कब्जा मजबूत केला आहे.
महाराष्ट्र म्हणजे एक शुरांची वीरांची भूमी आहे. महाराष्ट्र म्हणजे एक शुरांची वीरांची भूमी आहे आणि साधू संतांची भूमी आहे. म्हणून शिवरायाचा महाराष्ट्र, शिवरायाचं वरदान, ज्ञानोबा तुकोबाचं अखंड भक्तिस्थान. येथेच भक्ती आहे, येथेच शक्ती आहे, येथेच देशप्रीती आहे, देशाचं कार्य आहे. आणि हे गावकरी.